हे जीवन सुंदर आहे.
मित्रांना भेटायला मी येतो.
हा, मित्रांबरोबर वेळ द्या, मित्रांना वेळ द्या, मित्रांसाठी वेळ द्या.
तू जर बोललास तर तुला ए नाही बाबा, नाही, असं काही नाही बाबा, नाही नाही, असं नाही, असं नाही, थोडस
दादा, तूच माझी एनर्जी आहे. तुझ्यावर काय बोलायचं? तूच माझी एनर्जी आहे. दादा हाच आमचा एनर्जीचा स्रोत आहे.
तुमच्यासोबत सगळ्यांच्या जी मजा येते ती जिंदगीत कुठंच नाही.
आम्हाला जरा खरंच मित्रांनो बरं का, उद्याचा दिवस कुणी बघितलाय तर आपण असं जगावं, असं जीवनाचा प्रवास करावा की आपलं जीवन समृद्ध तर व्हावंच, पण आपल्यामुळं पण दुसऱ्याला काहीतरी मिळावं, चांगले विचार मिळावा, सहवास मिळावा, उत्साह मिळावा आपल्यामुळं. तर ह्या गोष्टी फार जीवनात महत्त्वाच्या आहेत आणि ते आपण केल्याच पाहिजेत. तर चला जरा आपण जरा पुढं जाऊयात आता. बघा हे असं सर्व काही निसर्ग सौंदर्य, पाणी, असं हे कॉटेज मस्तपैकी. हो का, इथं मस्तपैकी इथं अशी झाडं आहेत. हो का, हे चिक्कूचं झाड, इकडं आंब्याचं झाड, हे बघा आता मस्तपैकी असा विषय सर्व काय आहे. आणि अशा वातावरणात मी Dada Jadhav निसर्गाची मजा घेताना, निसर्गाला चाखताना भारी वाटते एकदम मस्त एकदम. Life is life. हे जीवन सुंदर आहे. अरे मित्रांनो, लय मजा येते लगा, मजा घेतली पाहिजे. खरं सांगू का, दुसरी गोष्ट मला अशी बाहुली वाटली, समजली की ज्यावेळेस आपण आपल्याला जे आवडतं आणि त्याला आपण समर्पण करतो ना, त्यावेळेस त्या त्या गोष्टी सारख्याच आपल्या समोर येतात. जसं की मला फिरायला आवडतं, त्यावेळेस ॲटोमॅटिक मला फिरण्यासाठी चान्स येतो आणि मी चान्स आल्यानंतर मी तो सोडतच नाही. मजा आहे जीवनात, आनंद घेतला पाहिजे. माहिती आहे, विषय जो सत्य आहे तो बोलतो. आपलं आज उद्या माहित नाही की आपलं क-, आपण कुठं असू, काय करू, काय माहित नाही ना. मग हाय तो क्षण जगला पाहिजे ना मित्रांनो. तर चला जाऊयात जरा पुढं आपण. का छानसं केलं इथं बसायला, छानसं वाटतंय अगदी निसर्गाच्या सानिध्यात. अशी मोठमोठी बांबूची झाडं. चला आपल्याला बहुतेक पाण्याजवळही जाता येते असं दिसतंय.
आलो आलो पाण्याजवळ आलो.
बाटली इथपर्यंत आलं म्हणल्यावर. हो, शंभर टक्के. उतरू खाली.
सातारा शहर हे अगदी निसर्गाच्या मध्येच आहे. चारी बाजूला निसर्ग आहे मस्तपैकी आणि हा परिसर आहे तो सर्व कास बामणोलीचा परिसर आहे. नमस्कार मित्रांनो, तर आज आलेलो आहे बामणोलीमध्ये मी आणि इथं आल्यानंतर खरंच मला अत्यंत चांगलं वाटलं, छान वाटलं.
शेंबडी,
एकदम निसर्ग देखावा, जिवंत ताजा तवाना पाऊस पडतोय आणि इथंच राहायला आलोय आम्ही.
हळू गिरी.
छानसं रिसॉर्ट आहे, छोटा आहे पण बाहेर आहे बामणोलीमध्ये.
बामणोलीपासून बा बामणोलीपासून पुढे शेंबडी.
तर हा शेंबडी हा, तर दादा आपल्याला सविस्तर त्याची माहिती देतील.
हो,
तुम्ही जरा सविस्तर माहिती दिली तर आम्हाला बरं पडेल.
धन्यवाद. हे माझं त्रिवेणी संगम ॲग्रो टुरिझम या नावानं दोन हजार सतरापासून माझं व्यवसाय चालू आहे हा. आणि बामणोलीपासून चार किलोमीटर अंतरावरती हे आहे त्रिवेणी संगम. ॲक्च्युअल त्रिवेणी संगम हा कोयना बॅकवॉटरचा जो स स्पॉट आहे त्या स्पॉटवरती त्रिवेणी संगम या नावानंच आहे. माझ्याकडे सर्व प्रकारची सोय आहे. वासोटा ट्रेक करतो मी, फॅमिली रिसॉर्ट आहेत, राहायला वगैरे सर्व आहे, मचान आहे. आणि इथं जर बोटिंग करायचं असेल तर बोटिंगची सुविधा करून देतो आपण. सर्व प्रकारच्या सुविधा इथं आपण देतो. जेवणामध्ये जेवणाचं हॉल्टला आपण सर्व प्रकारचं जेवण, मग व्हेज असो नॉनव्हेज असो, त्याच्यामध्ये तुम्हाला जी व्हरायटी पाहिजे असेल त्या पद्धतीच्या व्हरायटी आपण सर्व त्या लोकांना रिक्वायरमेंटप्रमाणे बनवून देतो. स्टेचं आहे. तसंच वासोटा ट्रेकला आपण सर्व बोटीसह सुद्धा बोटीसह मॅनेज करतो. बोटीसह जर दहा ते बारा लोक जर असतील ग्रुपमध्ये तर एक स्वतंत्र बोट देऊन आपण ते पॅकेज बनवतो. स्वतंत्र बोट माझं पॅकेज आहे बोटीचं, बोटीसह Vasota trek, one day stay आणि बोटीचं सर्व मिळून बाराशे रुपये पॅकेज आहे पर हेड. त्याच्यामध्ये एक दिवसाचा मुक्काम, त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी चहा नाश्ता, गडावरती जाण्यासाठी पोळी भाजी पार्सल, आल्यानंतर चहा आणि बाकी सर्व सुविधा त्याच्यामध्ये आपण वन डे स्टेमध्ये देतो. ते बोटीचं पण ते वासोटा ट्रेकचं आहे. आणि वन डे स्टेमध्ये आपलं एक हजार रुपये पर हेड पॅकेज आहे वन डे स्टेसाठी. आणि दोन जेवण वगैरे असतील तर तेराशे रुपये घेतो, बाराशे रुपये घेतो साधं जेवण असेल तर. अशा पद्धतीचं स्टेचं आपलं सर्व सुविधा आपण देतो लोकांना. आणि इथं फिरण्यासारखं म्हणजे फक्त पुढे इथून पुढे तीन किलोमीटरवरती नारायण महाराजांचा मठ आहे.
हा
शेंबडी आमचं मेन गाव आहे तिथे. तर नारायण महाराजांचा मठ आहे. त्या नारायण महाराजांच्या मठावरती तिथं गणेश मंदिर आहे, शिव मंदिर आहे, दत्त मंदिर आहे, गुहेमध्ये असणारं शिवमंदिर आहे, हे असं बघण्यासारखं आहे. आणि इथे आमच्याकडे सर्व ॲग्रो टुरिझम असल्यामुळं मी सर्व लोकांना बाकीची फुलांची, झाडांची, माझ्याकडे सर्व मी बागायती सर्व आंब्याची, कलमी आंब्याची लागवड केलेली आहे आणि काजू आहे, बदाम आहे, बाकीचे सर्व प्रकारची झाडं लावून, फुलझाडं लावून मी अशा पद्धतीचे इथं लोकांना पण माहिती हवी असेल त्यांना ॲग्रो टुरिझमच्या माध्यमातून शेतीची माहिती, शेती कशी लागवड करायची, काय करायचं, कुठल्या पद्धतीचं करायचं, बियाणं कुठली लावायची किंवा मग रोपं वगैरे लागणार असतील त्यांना तर आपण गुलाबाची वगैरे माझ्याकडे सर्व प्रकारची व्हरायटी जास्वंद वगैरे आहे, त्या सर्व जास्वंदीच्या फांद्या वगैरे कटिंग करून त्यांना आपण देतो आपण अशा पद्धतीचं.
चांगला आहे, चांगला आहे. तर आपल्याला चांगली माहिती दिली, एकदम वाजवी दर आणि त्या दरामध्येच बरंच काय आपल्याला बघायला भेटतंय. वासोटा किल्ला किंवा सर्व काही परिसर. तर नक्की ह्या रिसॉर्टला भेट, हा त्रिवेणी संगम ॲग्रो टुरिझमला आपण भेट देणं गरजेचं आहे आणि जीवनाचा खरा आनंद इथं आल्यानंतर घ्यायला चांगलाच येतोय.
त्रिवेणी संगम ॲग्रो टुरिझम. कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये सर्व्हिसला होतो मुंबईला.
हां
त्यानंतर मग बँकेमध्ये जवळजवळ चौतीस वर्ष नोकरी केली. चौतीस वर्ष नोकरी केल्यानंतर मुंबईवरून साताऱ्यामध्ये ट्रान्सफर झालो.
बर हां हां
ट्रान्सफर झाल्याच्या नंतर मेढ्याला काही आठ वर्षे केलं, पाचगणीला दोन वर्ष केलं, वाईला एक वर्ष केलं आणि साताऱ्यामध्ये अडीच वर्ष केल्यानंतर दोन हजार पंधराला रिटायर झालो.
हां हां
पण ही नेटिव्ह प्लेस असल्यामुळं पहिल्यापासून आम्हाला या नेटिव्ह प्लेसची आवड. वर जरी मुंबईला असलो तरी वर्षातून एकदा आम्ही इकडे गावाला येणारच, राहणार एक एक महिना. त्यामुळं पहिल्यापासून नेटिव्ह प्लेसची ओढ. आणि प- मुळातच माझी मिसेस आहे आणि मला या झाडांची वगैरे फुलझाडं, झाडांचं लागवड करणं ही फार आवड आहे पहिल्यापासून. आणि
त्यामुळे तुम्ही इतरांना बी प्रेम वाटताय, म्हणजे जेवणाच्या माध्यमातून किंवा हॉटेलच्या माध्यमातून हे दिसतंय बरं का.
हा त्यामुळे हॉटेल हो हो हो. आणि त्यामुळं मग ही आवड असल्यामुळं मग इथे आम्ही आलो आणि मग पहिले प्लांटेशन करून घेतलं, लागवड केली. दापोडीवरूनही झाडं सर्व आणलेली आहेत मी. पहिले एक वर्ष मला पाणी नव्हतं तर मी डोक्यावर पाणी माणसं लावून झाडं जगवली.
बर बर हां
नंतर मग मोटर टाकली. मोटर टाकून नंतर मग झाडं वगैरे, आता काजू आहे, आंबा आहे,
हो, काजू आंबा.
हो हाय हाय.
भरपूर आहे, चिक्कू वगैरे सर्व प्रकारची झाडं आहेत. सफरचंदाची झाडांची सुद्धा लागवड केलेली आहे.
होय का?
हो, अशा प्रकारच्या झाडांची आवड आहे पहिल्यापासून.
छान छान छान. म्हणजे सगळं काही व्यवस्थित असताना तुम्ही हा अट्टाहास मांडलेला आहे खरं.
हो हो, म्हणजे काय आवड आहे, छंद आहे, छंद आहे,
आवड आहे, राईट, आवड. गरज नाही पण आवड नक्कीच आहे.
गरज नाहीये पण छंद आहे.
छंद आहे, आवड आहे.
आणि निव्वळ असं बसून आपल्याला नाही जमत.
नाही जमत, बरोबर आहे, बरोबर आहे. हां
आता इथे माझी शेती आहे, त्यामुळं सतत कंटिन्यू काम असतं.
हम्म.
कधीही असं नाही की बाबा अगदी निवांत आहे म्हणून. आता मुंबईला मुलं मुली आहेत, पण आम्हाला कसं आठ दिवस जाऊन राहायचं म्हटलं तरी अवघड होतं, जाता येत नाही.
हम्म, हम्म.
त्यामुळं इकडे आवड आहे, त्यांनाच सांगतो तुम्हीच या आठ दिवस पंधरा दिवस इकडे राहा आणि जा.
छान.
अशा पद्धतीनं
तुमचं आरोग्य उलट उत्तम
छान.
हो.
राहते इथे.
आणि मिसेस पण माझी पहिलं ते मुंबईला असल्यामुळं नंतर मग काय झालं, तब्येतीच्या दृष्टीनं आम्हाला इथे जे वातावरण,
समाधान.
हम्म हम्म हम्म.
ऑक्सिजन, ओरिजिनल ऑक्सिजन मिळायला लागला.
ऑक्सिजन बरोबर आहे. हा
त्यामुळं बाकीचं आता माझ्याबरोबरचे रिटायर झालेले काही एक दोघं जण गेले, पण माझं आता सत्तर रनिंग आहे.
बरोबर आहे. हा सत्तर.
वा.
हा,
हा
मगाशी आम्ही अंदाज बांधत होतो, आम्ही काय म्हणलो, खोटं सांगत नाही, पन्नास ते बावन्न आम्ही अंदाज बांधला.
सत्तर रनिंग आहे. पण पण तरीसुद्धा तरीसुद्धा नाही नाही,
हा तरी बी ती कणखर आहे शरीर, एकदम कणखर.
फक्त जरा पायांचा जरा प्रॉब्लेम होतो, गुडघे वगैरे दुखायला लागतात वयामानामुळे.
हो, ते थोडंसं ते वयोमानानं होणारच की, तरी बी तुम्ही ते टक्कर देताय बरं का, तरी बी.
अदरवाईज अदरवाईज आपलं तब्येतीच्या दृष्टीनं बाकी कुठल्या मेडिसिन नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, चांगलं.
हे वातावरण हेच तुमचे
चालतंय,
त्यामुळे इथलं वातावरण खूप.
औषध आहे.
धन्यवाद दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, हे आहे गाजर बीट पॅटीस. तर काय माहिती का, ह्याच्यामध्ये सर्व सत्वगुण म्हणजे पौष्टिक आहार, पौष्टिक आहार. आणि काय होते माहिती का, मला जरा जाणवलं नाश्ता करताना किंवा खाताना की जसं जसं आपण खायला चालू करू तसं तसं नंतर नंतर असं आपल्याला चव सुटते, म्हणजे चव वाटते बरं का. छान आहे. या कधी तर नाश्ता करायला मस्त पैकी भारी फील येतोय बरं का. सो रिअली बरं का, नंतर नंतर खाऊन खाऊन कधी कधी काय कटाळा येतो, नको, पण असं नाही होत. तर आपल्याला अजून टेस्ट येते अशी तोंडाला मस्त पैकी. आणि सगळं एकदम आहार चांगला, एकदम शाकाहार उत्तम आहार असा मस्त पैकी. त्याच्यामध्ये मग मनुकं टाकलेत, बरंच काय काय असंच. मित्रांनो, तर आपण आता माघारी निघालो आहोत. तर या हॉटेलला नक्कीच व्हिजिट देणं गरजेचं आहे. बुजुर्ग व्यक्ती आहे आणि कसं होतंय, जर आपल्याला आपल्या बघा आई वडील किती प्रेम करतात आणि त्याचं काय महत्त्व वेगळंच आहे ना. तसंच ह्या दादांनी भरभरून आम्हाला प्रेम दिलेलं आहे आणि आता आम्ही निघालो आहोत जाण्याच्या दिशेनं. तर नक्कीच ह्या हॉटेलला भेट देणं क्रमपात्र आहे.
लाकडाचं, पूर्ण लाकडाचं आहे हे. आणि पुढं फक्त त्याला हे लावलंय
मध्येच आमचा मित्र विशाल डरे एक वेगळीच माहिती देताना कुदळीची माहिती देतात.
कुदळ. कुदळ आहे हे लाकडाचे आहे पूर्ण.
हां
पुढं त्याला फक्त लोखंडाचं हे बसवलं, प्रॉपर निसर्गाचा वापर करून. पण ते तुम्ही त्याचा लाकडाचाच पूर्ण वापर केलाय. म्हणजे त्या माझा तिथं वर आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही आता निघालो आहोत बाहेर.
गिऱ्या गिऱ्या बाहेर आहेस ना? बाहेर
संडासात फोन ठेवून आलाय माणूस, काय लागा.
हो सर, कुठून?
तर मित्रांनो, एक दिवसाचा प्रवास म्हणजे तसं रात्री एक दिवस आम्ही राहिलो, म्हणजे काल दिवसभर होतो आणि आज आता सर्वसाधारण मला वाटते साडे दहा वाजलेत. तर आता आपण निघालो आहोत आपल्या घरच्या दिशेने आणि चांगल्या आठवणी उरात बाळगून.
आठवणींना लय महत्व आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय? आठवण. कारण आठवण आपल्याला उभारी देत असते, जगण्याची उभारी देत असते. चला जाऊयात आता. हा गिरीश तर अक्षरशः पुण्यावरून आलेला आहे. ह्या हॉटेलचे मालक दादा अक्षरशः आम्हाला साळुंके साहेब सोडाय आले मेन रोडला, कारण इथून असं आत जावं लागतं आणि मगच ते हॉटेल आहे.
साळुंके साहेब.
आणि असं वरती आल्यानंतर एवढं प्रेमानं आम्हाला अलविदा करण्यासाठी, निरोप देण्यासाठी आलेले आहेत. आयुष्यात काय लागतंय हेच महत्त्वाचा विषय ना, सगळा विषय हाच महत्त्वाचा आहे.
आपण आत कुठं आलो मेन रोड?
तर चला आता मित्रांनो जाऊयात आता. दोन दिवसाचा सहवास जो आयुष्यभरासाठी आठवणीतच राहणार आहे. तर निघूया आता. आणि दादा आपल्याला सोडायला आलेले आहेत. चला
मला लिंक हे पाठवा.
हो, शंभर टक्के. तर मित्रांनो हे आहे प्रेम. आम्हाला गाडीत बसेपर्यंत आमच्या बरोबर आलेत आम्हाला निरोप द्यायला.
हा, धन्यवाद.
चला मित्रांनो, जाताना एकदम निसर्गाचा आस्वादच घेत निघालो आहोत. येताना मला व्हिडिओ करता नाही आला, पण आत्ता मात्र व्हिडिओ करतोय. मस्त बघ इथं असं सनरूफ वगैरे आहे, डायरेक्ट वर दिसते आणि थोडासा हा निसर्गाचा नजारा.
शिर्डी सम्राट म्हणजे कुठल्या देवस्थान?
मित्रांनो गिरीश पुण्यावरून आलेला आहे.
ते बामणीला केलं आता.
तुम्हाला सांगायचं म्हणजे की आपला मित्र हा परदेशात काम करतो. कुठलं कुठं?
सौदी अरेबिया.
सौदी अरेबियामध्ये. पण ज्यावेळेस सौदी अरेबियावरून येतो त्यावेळेस तो आवर्जून सातारला येतो.
प्रेम आहे.
तर ही काय छोटी बाब नाही, कारण गेलेले क्षण, आणि मी बघितलं बऱ्याच वेळा की काय की जे गेलेले क्षण आहेत ते त्याला लय महत्वाचे आहेत आणि परत परत तसे क्षण ते अनुभव वाटतात त्याला. तर भारी वाटलं प्रवास करताना.
अतिशय भावना भावनावश होऊन गिरीश जात असतो माघारी.
हा, आणि भावनावश हो होऊन जात असतो पुण्याला आणि परत येतो फुल उत्साहात, परत सातारला येतो मित्रांच्यासाठी, मित्रांच्या बरोबर वेळ घालवण्यासाठी. तर गिरीशचं जेवढं कौतुक करावं किंवा तिची जी मैत्रीविषयी भावना आहे ती फार मोठी आहे आणि आम्हालाही ती फार प्रेरणा देत असते. तर गिरीश धन्यवाद, तुला काय येतो, तुझ्यामुळे आम्हाला आनंद भेटतो, एक जीवनाला एक चांगली कलाटणी भेटत असते. तर गिरीश धन्यवाद, धन्यवाद. असेच साथ आपली राहणारच आहे.
काय असं मी म्हणू शकत नाही अशी साथ राहू दे, कारण आपली ती राहणारच आहे, कारण आपली तशी तळमळ आहे एकामेकांच्या विषयी. तुला काय वाटलं तरी बाबा आमच्या बरोबर आमच्या बरोबर आल्या कारण तुला चांगलं वाटलं नाही किंवा चांगलं वाटलं काहीतरी असं काहीतरी थोडंसं, कारण तुला गाडी चालवतो एवढी चांगली, आम्हाला गाडीत बसायला मिळतंय, असं सगळं भारी विषय आहे ना सगळा तुझ्यामुळे. लगा माझे तर किती मोठं स्वप्न साकार झालं बाबा, असा इतका चांगला मित्र भेटला, एवढ्या चांगल्या गाडीत बसायचं, वर असं सनरूफ वगैरे सगळं. मग जरा तू जरा व्यक्त झाला तर आम्हाला जरा बरं वाटेल ना अजून थोडंसं.
मित्रांना भेटायला मी येतो, लहानपणीचे चड्डी मित्र आहेत.
हा छान
हा, त्यामुळे मला दरवेळी बरं वाटतं.
छान. थोडक्यातच आपल्याला थोडक्यात आपल्याला गिरीशनं आपली भावना व्यक्त केलेली आहे. तर खरंच बरं का, लाईफ सुंदर आहे. का आहे तर आपण मित्रांच्या बरोबर जेवढं राहू तेवढं आपलं लाईफ सुंदर आहे आणि आपल्याला अशी जीवनाला टक्कर द्यायला मजा येते. काय येऊ दे पुढं.
बस नसेल ना इथं?
नाही, ते विचारलं मी त्यांना, ते म्हणले बामणोलीपर्यंत येते.
धन्यवाद मित्रांनो. सर तुम्हाला काय, अरे आपले महत्वाचे ऍडव्होकेट पंकज पवार मित्रांसाठी कायमच उभं राहणारा व्यक्तिमत्व, तर त्यांचं थोडंसं आपण चार शब्द जर ऐकलं तर आपल्याला अजून बी भारी वाटेल ना.
कारण मी पूर्वी आहे ना इथं बामणोलीत आलोय. ती सकाळची एक बस पकडलेली, आम्ही बोटीत बसलो. वास वास
मित्रांनो, आम्ही नेहमीप्रमाणे फिरायला आलोय. औचित्य होतं ते आमचे मित्र गिरीश नायर सौदी अरेबियाहून पुण्यात येतात आणि पुण्यातून त्यांना बालपणीच्या मित्राची ओढ ओढवते आणि ते साताऱ्याला येतात. आणि हे साताऱ्याला निसर्गाचं जे लयलूट आहे ती निसर्गाची लूट लुटण्यासाठी आणि आनंद साजरा करण्यासाठी आम्ही येत असतो. त्याप्रमाणे आज रोजी आम्ही बामणोली येथे त्रिवेणी संगम हॉटेल या ठिकाणी आलो होतो. काल मुक्काम केला, अतिशय सुंदर एन्जॉयमेंट केले, वातावरण अतिशय सुंदर, जेवण एकदम घरगुती पद्धतीचं सुंदर, नाश्ता वगैरे अतिशय उत्तम झालं. आणि एक दोन दिवस दीड दिवसाच्या एन्जॉयमेंट नंतर आम्ही आता परतीच्या प्रवासात आहोत. तरी एक वेगळाच उत्साह आहे आणि गेल्यानंतर आपल्या कामाला पण फार मोठी गती येते मित्रांनो, अशा निसर्गाच्या ठिकाणावर मित्रांच्या सोबतीनं आपण गेल्यानंतर.
शंभर टक्के शंभर टक्के.
तर असंच सर्वांनी आमच्याप्रमाणे फिरत राहा, मित्रांबरोबर वेळ द्या, मित्रांना वेळ द्या, मित्रांसाठी वेळ द्या. Love you friends.
Love you. Pradeep, तुला काय बोलायचं काय? कधी तर थोडासा व्यक्त झालं तर आम्हाला बी जरा समाधान वाटेल ना, थोडस आम्हाला बी एनर्जी येते. कारण तू बी लगा सकाळचं आमच्या बरोबर फिरायला येतो, असं निसर्गात येतो, मग तू
दारू पितो.
दादा, तूच माझी एनर्जी आहेस.
जर बोललास तर थोडं ए नाही बाबा, नाही असं काय नाही बाबा, नाही नाही असं नाही असं नाही थोडस नाही नाही
तुझ्या बद्दल काय बोलायचं मला? तूच माझी एनर्जी आहेस दादा. हाच आमचा एनर्जीचा स्रोत आहे.
नाही नाही, बोल बोल प्रदीप,
असं असं काय नाही प्रदीप,
दादा
गंभीर होऊन बोल बरं.
नाही नाही हा
दादा म्हणजे आमचे एनर्जीचे स्रोत आहे दादा.
आमचा निरोध आहे.
हा आमचा सकाळचा पहिला, काय म्हणतात त्याला, आशेचं किरण आहे, श्वास.
श्वास आहे आशेचा.
पण लगा तुम्हीच आशेचं किरण आहे माझ्यासाठी.
दादा ज्या वेळेला दादा बरोबर ज्या वेळेला असतो त्यावेळेला एव- एकदम एनर्जेटिक, एकदम पॉवरफुल, असं कुठली गोष्ट अशक्य नाही असंच वाटतं आम्हाला कायम.
धन्यवाद.
प्रदीप, तू इतकं चांगलं मत व्यक्त केलंस, पण तेवढी तळमळ तुझीही आहे मित्रांच्या सोबत. मित्रांनो, सहज तुम्हाला एक गोष्ट सांगतो ना की मला कुठलीही आवश्यकता लागली, समजा एखादी माझी मुलगी, समजा
बाई.
पण क्या
मुलं ह्याला जातात, शाळेत जातात आणि अचानक कोण नसलं तर मी प्रदीपला फोन
बरं का,
हा
करतो की प्रदीप तेवढा आणतो का, आणि प्रदीप लगे हाकेला उभा राहत असतो.
ते मागच्या वेळेस असंच आम्ही ते कॉलेजच्या मित्रांच्या बरोबर आलतो का फिरत फिरत.
ही काय बारकी गोष्ट नाही. खरंच मित्रातला राजा म्हणजे
हम्म
आता ह्यांच्याकडे गेलो मग पोरं म्हणले आता दुसरीकडे कुठेतरी बघू.
प्रदीप दादा आमचा. मित्रांनो मित्रांनो आपला एक मित्र अजून व्यक्त होणार
हा.
व्यक्त विशाल
आहे, तो म्हणजे चुलबुल चुलबुल पांडे. म्हणायला काहीच अडचण नाही, कारण हर हुन्नरी आणि कोणत्याही ट्रिपला आम्ही आलो तर लगेच जीव ओतणारा आणि तयार होणारा असं व्यक्तिमत्व म्हणजे विशाल डेरे.
तयार. नीट बोल विषय का नाही बोल.
तर आपण त्यांचे मनोगत ऐकूया की असं का करतात ते कायमच पुढं पुढं, म्हणजे कोणतीही गोष्ट जायचं म्हटलं की लगेच
राईट मारू.
लेफ्टला लेफ्ट लेफ्टला
तयार किंवा मित्रांसाठी लगेच पळतात, तर असं का व्हावं त्यांच्याकडनं किंवा त्यांना असं का वागतात ते जरा बघूयात थोडंसं.
लगेच लेफ्टला.
असं छानसं निसर्ग सौंदर्य आणि त्यांचं मनोगत आम्हाला जरा.
त्यासोबत सगळ्यांच्या जी मजा येते ती जिंदगीत कुठंच नाही.
अरे वा,
निसर्गात फिरणं ही तर आवड आहेच, पण मित्रांसोबत फिरणं हे म्हणजे त्याला कुठंच म्हणजे गगनात तो कुठं आनंद मावत नाही. जो फील येतो तुमच्यासोबत तो कुठं येत नाही. अशी मजा करायला भेटती <laughs> त्याची मी शब्दात सांगू शकत नाही.
अरे वा, छान, अरे छान छान छान, खतरनाक.
हॅलो. नाही का होतो ना,
तर बघा की लागा विशालनं किती लागा चांगला व्यक्त झाला.
काय म्हणताय?
खरंच बघा, जीवन हे सुंदर आहे, मित्रांच्या सोबत सुंदर आहे.
नाही नाही मी बामनोलीला आलोय.